ओम श्री स्वामी समर्थाय नमः. प्रिय श्रोते हो, आज आपण एका दिव्य विषयावर मनन करण्यासाठी एकत्र आलो आहोत, जो केवळ शब्दांचा विषय नाही, तर अनुभवाचा, श्रद्धेचा आणि अंतःकरणाच्या खोल तळाशी जाणाऱ्या जाणीवेचा विषय आहे. श्री स्वामी समर्थांची कृपा आणि जीवनातील श्रद्धा. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थांचे नाव घेतो, तेव्हा केवळ एका संताचे नाव घेत नाही, तर एका चैतन्य शक्तीला, एका दिव्य ऊर्जेला, एका अखंड करुणेच्या महासागराला आपण वंदन करतो. स्वामी म्हणजे केवळ गुरु नाहीत, ते मार्ग आहेत, प्रकाश आहेत, आधार आहेत आणि जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपल्याला सावरणारे अदृश्य हात आहेत. श्री स्वामी समर्थ हे दत्त परंपरेतील महान संत. त्यांचे वास्तव्य मुख्यत्वे अक्कलकोट येथे होते, परंतु त्यांची कृपा संपूर्ण महाराष्ट्रावर, संपूर्ण भारतावर आणि आज जगभर पसरलेली आहे. ते बोलत कमी आणि कृपा जास्त करत असत. त्यांचे मौनही उपदेश देणारे होते. ते म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यात संपूर्ण जीवनाचे तत्वज्ञान सामावलेले आहे. जीवनात भीती येते तेव्हा आपण हरतो, शंका येते तेव्हा आपण ढळतो. पण ज्या क्षणी आपण स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवतो, त्या क्षणी आपली भीती नाहीशी होते. कारण श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, श्रद्धा म्हणजे अंतःकरणातील दृढ विश्वास. आपण नेहमी म्हणतो, स्वामींची कृपा झाली. पण कृपा म्हणजे नक्की काय? कृपा म्हणजे अचानक मिळालेली संपत्ती नाही. कृपा म्हणजे केवळ चमत्कार नाही. कृपा म्हणजे जीवनातील योग्य दिशा मिळणे. कृपा म्हणजे मनाला शांती मिळणे, संकटात खंबीरपणे उभे राहण्याचे बळ मिळणे. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की जेव्हा ते पूर्णपणे निराश झाले होते, तेव्हा स्वामींनी त्यांना कुठल्या तरी रूपात मदत केली. कधी स्वप्नातून, कधी एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून, तर कधी अंतःप्रेरणेच्या रूपात. स्वामींची कृपा दिसत नाही, पण जाणवते. ती आवाज करत नाही, पण मनाला सावरते. ती चमक दाखवत नाही, पण अंधारात वाट दाखवते. आजचे जग हे वेगवान आहे, स्पर्धा आहे, ताणतणाव आहे, असुरक्षितता आहे. माणूस बाहेरून मजबूत दिसतो, पण आतून अनेकदा तुटलेला असतो. जेव्हा माणूस स्वामींवर श्रद्धा ठेवतो, तेव्हा तो आयुष्याशी भांडत नाही, आयुष्य समजून घेतो. तो नशिबाला दोष देत नाही, तर कर्म सुधारतो. तो हार मानत नाही, तर धैर्याने पुढे जातो. श्रद्धा आपल्याला शिकवते, जे मिळाले आहे ते कृपा, जे गेले ते परीक्षा आणि जे येईल ते आशीर्वाद.
जीवन नेहमी सरळ नसते. कधी आजार, कधी आर्थिक अडचणी, कधी नात्यांतील दुरावा, कधी मानसिक ताण, या सगळ्या परीक्षा असतात. अनेक भक्त सांगतात की जेव्हा त्यांनी स्वामींच्या चरणी लीन होऊन प्रार्थना केली, तेव्हा त्यांचे मन शांत झाले. समस्या लगेच सुटली नाही कदाचित, पण ती सहन करण्याची ताकद मिळाली. स्वामी आपल्याला संकटातून नेहमी काढतातच असे नाही. कधी ते आपल्याला संकटातून घडवतात. कारण कमकुवत माणूस संकटात तुटतो, पण श्रद्धावान माणूस संकटात घडतो. भक्त आणि स्वामींचे नाते हे व्यवहाराचे नाही, ते प्रेमाचे आहे. आपण स्वामींकडे जातो तेव्हा फक्त मागण्यासाठी नाही, तर शरण जाण्यासाठी. आपण म्हणतो, स्वामी मला हे द्या, पण खरे भक्त म्हणतात, स्वामी मला योग्य ते द्या. कारण स्वामींना आपल्या भल्याचे अधिक ज्ञान असते. आपण जे मागतो ते नेहमी आपल्या हिताचे नसते, पण स्वामी जे देतात ते नेहमी योग्य असते. काही लोक म्हणतात, मी स्वामींवर श्रद्धा ठेवतो, त्यामुळे मी काहीच करणार नाही. हा चुकीचा विचार आहे. श्रद्धा म्हणजे कर्म सोडणे नाही. श्रद्धा म्हणजे कर्म करताना विश्वास ठेवणे. स्वामी म्हणतात, प्रयत्न तुझे, कृपा माझी. म्हणजे आधी तू चाल, मग मी तुला आधार देईल. आधी तू धैर्य दाखव, मग मी तुला मार्ग उजळवीन. श्री स्वामी समर्थांची शिकवण सोपी पण खोल आहे. ते बोलतात, नेहमी सत्य बोला, अहंकार सोडा, लोभ टाळा, संयम ठेवा, इतरांवर दया करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि गुरुवर श्रद्धा ठेवा. जर आपण या तत्वांवर चाललो तर आपले जीवन आपोआप सुंदर होईल. आजची पिढी अस्वस्थ आहे, अधीर आहे, पटकन परिणाम हवे आहेत. पण अध्यात्म आपल्याला शिकवते, धीर ठेवा. स्वामींची कृपा त्या माणसावर जास्त असते जो नम्र आहे, संयमी आहे आणि प्रामाणिक आहे. मोठे होण्यासाठी गर्व लागतो, पण महान होण्यासाठी विनम्रता लागते. श्रद्धा ही अदृश्य शक्ती आहे जी अशक्याला शक्य करते. श्रद्धा असलेला माणूस कधीही खऱ्या अर्थाने एकटा नसतो. त्याच्यासोबत नेहमी स्वामींची छाया असते. जेव्हा आपण मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणतो, तेव्हा आपल्या मनातील भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात नवा प्रकाश येतो. प्रिय श्रोते हो, जीवन कितीही कठीण झाले तरी हार मानू नका. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि प्रयत्न करत राहा. स्वामी तुमची परीक्षा घेतात, पण कधीही तुम्हाला एकटे सोडत नाही. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींचा दरवाजा उघडाच असतो. म्हणून आज आपण सर्वजण मनापासून म्हणूया, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.